नमस्कार मंडळी, सर्वांना नमस्कार. मी बसलो आहे आंब्याच्या झाडाच्या सावलीला आणि आंबा म्हटलं की आपल्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. तर पाहूया आज आपण आंब्याविषयीची माहिती.
अशी आंब्याची लहान रोपं शेतात लावली जातात किंवा अगोदरच कुया लावल्या जातात आणि त्याच्यापासून अशी रोपं तयार होतात.
आंब्यामध्ये ए आणि सी विटॅमिन्स असतात आणि त्यामुळं त्याचा शरीराला फायदा होतो. त्यामध्ये तांबे आणि फायबर फायबर असतं.
शेतात माळरानावर अशा ठिकाणी लावले जातात, बांधावर लावले जातात, काही घरासमोर अशा मोकळ्या जागेत लावले जातात आणि मोठी झाल्यानंतर ह्यांना असा तौर येतो, तौर याच्यापासून त्या झाडांना तौर आलेल्या झाडांना पण अशा
रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी, रक्तपेशी वाढवण्यासाठी, तयार करण्यासाठी आणि हृदयाला सुद्धा आंबा खूप फायदेशीर असतो. आणि आंबा जेवणानंतर का नाही तर जेवणाच्या मध्ये खाल्ला पाहिजे असं म्हणतात. आणि आंब्यानंतर किंवा अगोदर नॉनव्हेज खाणं वर्ज्य आहे.
कैऱ्या लागत असतात. अशा पाहतो आपण, अशा कैऱ्या लागतात. मोठं झाड झाल्यानंतर तौर आल्यानंतर पुन्हा त्याला कैऱ्या लागतात आणि त्या कैऱ्या हळूहळू परिपक्व होतात. हे झाड सावलीसाठी पण चांगलं असतं आणि फळं पण चांगलं देतं. आणि हा दिसतो समोर तो आंबा असा वेगवेगळ्या प्रकारच्या जातीतला हा गोटी आंबा म्हणून आकारानं लहान असतो पण चवीला गोड असलेला असा आंबा. ही अशी आंब्याची झाडं आपल्याला पाहायला मिळतात.
आणि हे फळ मार्च ते जुलैच्या दरम्यान झाडांना लागत असतं.
ही आंबा ज्यावेळेस अशी लागवड करून आंबे लावले जातात त्यावेळेस अशी लागवड केलेले आंबे पण आपल्याला पाहायला मिळतात, जे लहान असतात उंचीने. आणि गावरान रोपं जी मोठी झाल्यानंतर अशी उंच वाढतात आणि त्यांना अशा गावरान आंब्याला अशा कैऱ्या लागतात. उन्हाळ्याच्या दिवसात याची सावली पण चांगली असते आणि कैरी आंबट गोड असते, ती खाल्ली उन्हाळ्याच्या दिवसात तर त्या उन्हाचा किंवा उष्माघाताचा त्रास कमी होत असतो. तसं तर आंबा म्हणजे फळांचा राजा आणि हे एक रसाळ फळ म्हणून आंब्याकडे पाहिलं जातं. अशी ज्यावेळेस कैऱ्या दाट लागतात आणि नंतर हळूहळू त्या परिपक्व झाल्यानंतर त्यांना असं पिवळ्या होतात काही, म्हणजे त्याला पाड लागतात आणि पाड लागल्यानंतर त्या उतरून घेतल्या जातात, म्हणजे आंबे म्हणजे त्या कैऱ्या काढून घेतल्या जातात. तोपर्यंत या कैऱ्या असतात. ज्यावेळेस त्या पिकवतो आपण त्यावेळेस तो आंबा होत असतो. अशा कैऱ्या काढल्यानंतर मग त्यांना अशा उतरवल्यानंतर पाड लागल्यानंतर उतरवतात आणि मग त्या पिकायला ठेवल्या जातात. त्या पिकवायच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, त्याप्रमाणे ठेवल्या जातात. किंवा काही कैऱ्यांचं असा आचार केला जातो, त्याला ग्रामीण भाषेत आपण लोणचं म्हणतो. आणि असे आंबे पिकवून नंतर विक्रीसाठी सुद्धा पाठवले जात असतात. तर याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आंब्याचे आहेत. गावरान आंबा, सेंद्रिय आंबा, वनराज, रत्ना, केशर, तोतापुरी, नीलम, पायरी, दशहरी, लंगडा, खोबऱ्या, भोपळ्या, राजापुरी असे अनेक प्रकार यामध्ये आहेत. आणि आंबा आरोग्यासाठी खूप फायदेशीर पण.